नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देठे ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सरांच्या प्लॉटमध्ये उपस्थित आहोत. तर सरांना जो हरभऱ्यासाठी आपल्या green planet power plant टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव?
आशिष राम लब्धे.
शेकापूर. बरं सर, आपण हरभऱ्यासाठी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर काय काय वापरलेलं आहे?
हा, वापर. बीज प्रक्रियेसाठी ST वापरलेली आहे.
बीज प्रक्रियेसाठी ST.
ST.
हां.
आणि परत पहिला स्प्रे 21 दिवसाने घेतला आपण. ग्रो आणि नायट्रोकिंग आणि FC powder.
FC powder. बरं.
ही तीन फवारल्यानंतर हरभऱ्याची वाढ बी चांगली झाली आणि फुटवा बी व्यवस्थित झाला.
STचा काय तुम्हाला रिझल्ट दिसून आला?
ST मध्ये जेवढं आपण काही बी सोडलं शेतामध्ये, तेवढी उगवण शक्ती चांगली झाली.
बरं. बी आपलं कसं होतं?
आपलं घरगुती बी होतं.
घरगुती बी होतं. बर बर. त्यानंतर पुढे किती स्प्रे झाले आपले?
आपले 3 स्प्रे घेतले.
हां हां.
आणि एक जिथं मर जास्त होती हरभरा तिथे एक पण तिसरा स्प्रे एक्स्ट्रा घेतलेला.
हां हां, म्हणजे मर लागली होती. हां हां.
मर लागली.
त्यासाठी काय आपलं
त्यासाठी आपण फंगो हिट फवारलेलं आहे.
बर बर.
फंगो हिट फवारल्यानंतर बरीच मर आटोक्यात आलेली.
हां हां, बर बरं. एकंदरीत आता आपण सर्व सेंद्रिय प्रोडक्ट वापरलेले आहेत. आपलं खत पण वापरले मला वाटतं. खत आपलं प्रोम आणि भूमी पॉवर.
प्रोम आणि भूमी पॉवर.
बर बर.
पोटॅशियम प्रोम
मिक्स करून. बर. एकंदरीत आपण सेंद्रिय शेतीचा अवलंब केला आहे, तर काय वाटतं, म्हणजे सेंद्रिय शेती आज केल्यामुळे तुम्हाला कुठं आपल्या पिकामध्ये कमतरता जाणवते का किंवा का?
रासायनिकमध्ये आणि ह्याच्यामध्ये बराच फरक जाणवून आला. रासायनिकमध्ये औषधाचा पण दुष्परिणाम होत होता आणि ह्याच्यामध्ये काय औषधाचा दुष्परिणाम होत नाही. आणि पाळा पण चांगला बनलेला आहे, हाईट पण वाढली आहे हरभऱ्याची. गाठे पण जास्त दाट लागलेले आहेत.
म्हणजे जो रिझल्ट आपल्याला रासायनिक शेती करून मिळतो तो रिझल्ट आतापर्यंत आपल्याला भेटलेला आहे. तर इतर जे शेतकरी आज रासायनिक शेतीचा अवलंब करतायत त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
नाही, आपण जैविक प्रोडक्ट्स वापरले पाहिजेत आणि ह्याच्यामुळे आपले पिकाची चांगली वाढ होते आणि फळधारणा बी चांगली होते.
बरं. म्हणजे आज जे शेतीचे धूप होत चालली आहे, म्हणजे शेतीचा ऱ्हास होत चाललाय, कडकपणा
कडकपणा यायला जमिनीमध्ये रासायनिक खतं वापरून कडकपणा यायला लागलेला आहे जमिनीत.
धन्यवाद सर. एक आपण या ठिकाणी पिकाचा रिझल्ट बघू. बघा, एकंदरीत खालीपासून शेवटपर्यंत चांगले आहेत.
घाट अजिबात नाही पडलेले.
तर असा हा एकंदरीत रिझल्ट आहे. धन्यवाद सर.